हॅलो, बोला किरण दादा, कुठे गायब? लाईक फर्स्ट, धन्यवाद. जय शिवराय ताई, जय शिवराय. किरण दादा, झालं का जेवण? एवढे दिवस झालं कुठे गायब होता? कुठून आहे तुम्ही? आम्ही सोलापूरचे आहे हो दादा. तुम्ही कुठून आहेत?
बंद आहे आवाज.
काकू.
हा.
हो काकू.
हा.
आणि व्हिडिओ मध्ये घेत जाऊ नका बरं का.
ए लाईव्ह.
खरंच हापूस आहे.
प्रिया.
लाईव्ह आहे.
हा ला. बंद करा की दोन मिनिटं.
आम्ही खेडेगावातून. आम्ही पण खेडेगावातूनच आहे हो. आमचं तर कुठे सिटी. आठवण सुद्धा येत नाही ना ताई. हो, आठवण येत नाही काय हो किरण दादा? आले आल्याच म्हणलं तुम्हाला, कुठे गायब होता? कसलं पोरग?
वाजताय.
काम काय चालू आहे अनुताई? इकडं बघा, सांडगे तोडायचं चालू आहे. हे असे मस्तपैकी सांडगे तोडायचे चालू आहेत आमचे. मांजर आमच्याकडं पण आहे. मांजर कुठं आहे? मांजर तुम्हाला कुठं दिसती मांजर?
लवकर लवकर चालू केले सांडगे घालायला. हो ना, आता द्यायच्यात करून, आपण बाहेरचं घेतो ना करायला. घरी पण भाजीला लागतेत आणि द्यायच्यात पण. दोन तीन ऑर्डर आले ते इथल्याच. अनुताई आपण कुठून आहेत?
चप्पल काढली का बाहेर?
अनुताई आपण कुठून? असे कसे बनवतात ताई तुमच्याकडे? हा, मग आता ही वाळल्यानंतर परत हेच भाजी करायची. ह्याच्यामध्ये हिंग, लसूण, तांबडं तिखट, कोथिंबीर, जिरे, मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ हे सगळं घालायचं आणि असे बनवायचे मस्तपैकी. तुमच्या इकडं कसं करतात किरण दादा? ए अनुताई, ये सांडगे तोडायला. माझ्या वाटणीचे पण बनव. हो का, पाच किलो? मग मी आम्ही काय करू? कर्नाटकमधून आहेत तर. माझी पण ऑर्डर घे. होय होय. जिलेबी ताई जय काय जिलेबी ताई जय शिवराय. आल्या आल्या बर्फी जिलेबी ताई. <laughs> तोडायला नाही, माझी पण ऑर्डर घेईल. होय. झालं आता चालूच केलं आजपासून करायचं एक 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 हळूहळू. अगं बाई, दोन तीन जणांनी मागितले सांडगे, म्हणलं आता करतेच आज सुरू. चाळणीने नाही हो किरण दादा, हे चाळणीने कसे बनवणार सांगा बरं तुम्ही. हे अशा हातानेच तोडावं लागते, चाळणीने नाही बनवा येत. वास तर इतका खमंग सुटलाय जिऱ्याचा आणि हिंगाचा. हाय प्रियंका, बोल, कधी येणार आहेस तू? भरपूर टेक्निक असते वडे करायची. हो ना, भरपूर वेळ सकाळपासून बघ मला आतापर्यंत गेलं. आता शिक एवढे झालेत, एवढे झालेत आता. सगळ्यांना काम काम नाही वाटतं दुपारचं, सगळी लाईव्हला येतात बोलायला. म्हणजे काम असले तर येत नसतात का?
किरण दादा नमस्कार. अहो ताई, आमच्याकडे वडे बोलतात याला, तुम्ही सांडगे. <laughs> हो किरण दादा, अनुताईचे <coughs> इकडं पण वडेच बोलतात हो, आमच्या इकडं सांडगे बोलतात त्याला. प्रियंकाताई जय शिवराय. अहो किरण दादा, याला सांडगे पण म्हणतात आणि वडे पण बोलतात. हो राधिकाताईच्या इकडं, अनुताईच्या इकडं सांड वडेच म्हणतात, पण आमच्या इकडं सांडगे. कुठे होता दादा एवढे दिवस? बघ बरं प्रियंका आणि किरण दादा म्हणतात आपल्याला तर आठवणच नाही काढली तुम्ही आमची. किती दिवस झाला आपण किरण दादा किरण दादा करतो, किरण दादा गायब. प्रियाताई थोड्या वेळाने कामात व्यस्त होतो, वेळ मिळेल मिळत नाही ताई. कामात होते किरण दादा. आ ए थांब रे, थांब दोन मिनिटं. आमच्याकडे पण सांडगे म्हणतात. हा बघा बरं अनुताई, आपल्या इकडे बारामतीकडे सांडगेच बोलतात ना.
मम्मी.
गेल्या का कमेंट वरती? माझी ऑर्डर लवकरात लवकर घे. <laughs> सविताताई तुम्ही एक सुद्धा कमेंट केली नाही आम्हाला. आमच्याकडे पण सांडगे बोलतात. अनुताई जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. नमस्कार प्रियंकाताई, नमस्कार प्रियंकाताई. बाद झालं. अगं बाई, ही शुभम दादा आहेत का? काय करता? धनश्री ताई सांडगे बनवाय चालू आहेत. या जरा मदत करू लागा. आहे का तब्येत बरी? नमस्कार अनुताई. Okay bye. मी पण नाही जास्त वेळ घेणार आहे आता, अजून दहा मिनिटं घेते. बोला सर्वांनी.
वाटणीचं पण करा थोडे. हो का? बरं. अनुताई गायब. मी आल्यानंतर घेऊन जाईन तुमच्याकडून. हो चालेल की. मीच आठ दिवस झाले झोपून आयत खाते. <laughs> आहे का मग तब्येत बरी आहे का तुमची अनुताई? सॉरी धनश्रीताई. मीच त्याच्यावर बाळा हे ठेव कागदावर तिकडं. तिथं ती ऊसाचं हे ठेव साईडला, कोपऱ्यावर ठेव. अगं वड तिकडं ती कागद वड वड थोडा. हा, ठेव त्याच्यात. बोला सर्वांनी. कोंबड्याला वायू झाला नसके वरडायला लागले ते. मोकळ्यात कालवा करते ते. काय रे?
मम्मी अगदी पडेल की ग.
नाही अजून अशक्तपणा आहे, चक्कर मारते सारखी. हो का? Happy Valentine day. भावा आज ब्लॉक डे आहे. कोंबड्या सांभाळा ताई, नाहीतर सांडगेवर नाही हो. इथं खाट कॉटवर करतोय आम्ही. कोंबड्या लांब आहे तिकडं, पण ती ओरडतात नाही कशा. फो लाईव्ह चालू असली, फोन चालू असली की ओरडाय चालू होती. <laughs> मला तर लय राग येतो. मुद्दाम फोन हातात दिसला की त्यांचा कालवा असतोच बघा. पण आता चुकून शिवी आली तोंडात. <laughs> काय वैताग देते त्या नुसत्या, म्हणूनच कमी केल्यात. हो ब्लॉक डे आहे. <laughs> बरोबर आहे शुभम दादा.
कोंबड्याचे ओरडणे हे वैशिष्ट्य आहे.